अ, नमस्कार, Primenews च्या माध्यमातून आज आपण अ, आलोय विट्याचा राजा या अ, गणपती गणेशोत्सव मंडळाच्या प्रांगणामध्ये. आज अ, आपण बघतोय की या विट्याचा राजा म्हटलं की पहिल्यांदा चर्चेत असलेलं नाव म्हणजे अमोलदादा बाबर. अमोलदादांनी याची सुरुवात कशी केली आणि विट्याचा राजा हे अ, किती सालापासून आणि कशा पद्धतीनं हे अ, आतापर्यंत प्रचंड प्रत्येक वर्षी अ, यशाच्या शिखरावर जाणारं हे मंडळ आणि हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ त्यांनी कशा पद्धतीनं अ, अ, पुढं पर पुढं पुढंपर्यंत यशस्वी केला, त्याबद्दल आपण दादांच्या बरोबर आज चर्चा करणार आहोत. दादा, नेमकं काय सांगाल, अ, विट्याच्या राजाची स्थापना अ, सुरुवातीला अ, किती साली झाली?
तसं बघायला तर गणपती बसवण्याची सुरुवात ही एकोणीसशे सत्त्याण्णव साली एक छोटंसं, म्हणजे मी शहाण्णव साली दहावी झाली, त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला महात्मा गांधी शाळेच्या क्रीडांगणावर अजिंक्य गणेश मंडळ नावाने एक आम्ही मंडळ स्थापन केलं आणि गणेश उत्सव साजरा करण्याची सुरुवात इथून झाली. कालांतरानं ते मंडळ मोठं होत गेलं आणि दोन हजार तेरा साली बारा साली आपल्या मंडळाचे सदस्य होते फिरोज शिकलगार म्हणून, ते स्वतः राहत होते लालबागमध्ये आणि ते लालबाग मंडळाचे सदस्य होते. त्यांच्या सहकार्यातून आणि तिथले आमचे जे मित्रमंडळ आहेत, संकेत खामकर, तपेश असे काय लालबागचे जे कार्यकारी सदस्य होते, त्यांच्या सहकार्यातून आपल्याला लालबागच्या राजाची मूर्ती आपल्याला विट्यात आणण्याची योजना त्या फिरोज शिकलकरांनी व्यक्त केली. त्याप्रमाणे आम्ही त्या मंडळाचं पुन्हा नाव बदलून विट्याचा राजा केलं आणि खऱ्या पद्धतीनं विट्याचा राजा दोन हजार बाराला इथं प्रतिष्ठापना झाली. आणि तेव्हा लालबागचा राजाची एक प्रतिकृती म्हणा किंवा एक लालबागचा राजाचं एक स- वेगळं स्थान ठेवून इथे विट्याचा राजा स्थापन झाला. आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये एक वेगळ्या उंचीला, वेगळ्या श्रद्धेला आणि आपल्या मतदारसंघातील किंवा ज्या जिल्ह्यातील सर्व भाविकांचं आशास्थान, श्रद्धास्थान बनलं ते विट्याचा राजा बनलं.
विट्याचा राजा आज प्रत्येक घराघरात पोचलाय, राज्यात पोचलाय, देशभरात पोचलाय आणि विट्याचा राजा नवसाला पावतो इतकी प्रचंड अ, म्हणजे एक श्रद्धा या विट्याच्या राजावरती अ, सर्वसामान्य लोकांची बसलेली दिसते. दिवसेंदिवस अ, प्रचंड गर्दी होते. नेमकं याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मुळातच ही लोकांची श्रद्धा आहे, तशी आमची पण श्रद्धा आहे. म्हणजे अं, विट्याचा राजा जेव्हा आपण बसतोय तेव्हा अनेक भक्त, अनेक लोकांची इच्छा आकांक्षा पूर्ण होत आहेत आणि त्याप्रमाणे ते येऊन इथं नवस फेडत आहेत. हा काय म्हणजे मुळात हा राजकीय विषय नाही, हा सामाजिक आणि धार्मिक विषय आहे. जो जेव्हापासून आम्ही गणपती बसवतो तेव्हा सर्व प्रकारचे लोक, सर्व म- पद्धतीचे लोक, गोर गरीब, मोठे श्रीमंत, सर्व पार्टीचे लोक इथे येतात. असा काही कुठला राजकीय हेतून कुठलं मंडळ स्थापन करणं हा प्रकार नाही आहे. विट्याचा राजा हे एक वेगळ्या म, प्रकारे बघितलं पाहिजे. हे हे एक आपल्या विट्याचं आशास्थान, श्रद्धास्थान असल्यामुळं आणि लोकांचे भक्तिभाव म्हणजे आमचे भाऊ होते, म्हणजे अगदी भाऊ सुद्धा विट्याच्या राजाच्या ज्यावेळेला आपण मूर्ती बसवली त्यावेळेला सलग दहा दिवस इथं येऊन भाऊ बसायचे आणि स्वतः भाऊ इथं लक्ष देऊन सगळं करत होते आणि लोकांची भावना सुद्धा त्या प्रकारे एक वेगळीही झालेली आहे. त्यामुळे विट्याचा राजा एक वेगळ्या श्रद्धास्थानाला गेलेला आहे.
स्वर्गीय आमदार अनिल भाऊ हे अ, जोपर्यंत इथं मंडळात येत होते आणि आता ते नाहीत, याबद्दल आम्हाला अनेक प्रतिक्रिया ऐकायला मिळतात की सर्व विठ्याच्या राजाचं दर्शन घ्यायला जाताना काकींचा आणि भाऊंचा फोटो पाहिल्यानंतर अगदी मन दाटून येतं. नेमकं काय सांगाल, आज भाऊ नाही आहेत तरी सुद्धा तुम्ही पूर्ण ताकदीनं विट्याचा राजा अ, हे पुढे तुम्ही राबवलेलं आहे.
मुळात कसं आहे की भाऊंची अं, इच्छा होती की मंडळ ज्यावेळेला मोठं झालं त्यावेळेला भाऊच असं म्हणायचे की आपले काय असो नाही तर नसो, पण ह्यात काय कमी करायचं नाही. त्यामुळं जी भाऊंची इच्छा होती ती आम्ही पूर्ण करतोयच. परंतु आमच्या आईवडिलांचं एक वेगळं श्रद्धा होती विट्याच्या राजावर, ती भावना वेगळी होती. त्या भावनेचा आदर करून ते आम्ही जिवंत असेपर्यंत एक श्रद्धास्थान म्हणून ते आम्ही पूर्ण कायम करत राहणार. आणि भाऊंची प्रतिकृती लावण्यामागं म्हणजे भाऊंची वेगळी श्रद्धा होती माझ्या आईवडिलांची, त्यामुळे ती प्रतिकृती त्यांच्या आशीर्वादासाठी मी लावलेली आहे.
आज आपण बघतोय की अ, मतदारसंघामध्ये अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असं आहेत, परंतु विट्याच्या राजाचं एक आगळं वेगळं स्थान आहे. अ, नेमकं या मंडळामध्ये तुमचे किती जणांचा अ, सहभाग असतो आणि तुम्ही कशा पद्धतीने हे सगळं राबवता?
या मुळात किती जणांचा सहभाग असतो हा प्रश्न थोडा कसं झालंय की तुम्हाला सांगितलं की छोटं होतं त्यावेळेला की आकड्याचा सहभाग होता, पण आजच्या परिस्थितीला मी की मी याचा मालक पण नाही, हा म्हणजे एक ठिकाणी आदर्श घालून दिला की सार्वजनिक गणेशोत्सव तो सार्वजनिक झालाय. विट्याचा राजा हा विट्यातल्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांचा झालाय. त्यामुळे मी आकडे सांगू शकत नाही, कारण का परवा महाप्रसाद झाला त्यावेळेला पंचवीस हजारच्या वर लोक जेवले, पण येणारा प्रत्येक माणूस जेवत होता, वाढत होता, काम करत होता. त्यामुळं इथल्या मंडळाचे कार्यकर्ते हा प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक म्हणजे नागरिक हा इथला मंडळाचा कार्यकर्ता असा वावरतो. त्यामुळे मी आकडे सांगू शकत नाही, पण प्रत्येकाचा इथं सहभाग आहे.
आपण बघतोय की Sangli जिल्ह्यातले सर्व पक्षीय सगळे दिग्गज नेते इथे येऊन गेले. तुम्ही आत्ताच सांगितलं की हा कुठलाच राजकीय विषय नाहीये, परंतु सगळे राजकीय नेते इथे येऊन गेले, हे कुठेही Sangli जिल्ह्यात कुठल्याही मंडळाला जमलं नाही. नेमकं या मागचं काय गणित आहे?
मी मुळात काय आहे की मी कुठलाही राजकीय विचार न करता सर्व लोकांना बोलवलं, निमंत्रित केलेले सर्व आले.
आणि हा राजकीय विषय नाही, तुम्हाला मी सांगितलं. आणि आपल्या Sangli, Satara, कोल्हापूर, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे जे आपलं मंदिर उभा केलं आपण गजमहल त्या वर्षीचं, हे अत्यंत चांगल्या पद्धतीने उभा केलेलं आहे. असं मंदिर पुण्यापर्यंत कुठेही नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना हे वाटतंय की बघावं आपण, जावं आपण, त्यामुळे सगळे येत आहेत आणि निमंत्रणाला पण साथ देत आहेत, त्यामुळे सगळे लोक येऊन गेले.
विसर्जनाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीनं विसर्जनाचं नियोजन आहे?
आपण नेहमीप्रमाणे विसर्जन मिरवणूक निघते. कोणतंही अं, म्हणजे इतर व- वाद्य म्हणजे डॉल्बी वगैरे असं आपण लावत नाही. जे आपले पारंपरिक वाद्य आहेत त्या वाद्याप्रमाणे एक भावपूर्ण भक्तीनं आपला अं, गणपती विसर्जन होतो.
हे होते अमोलदादा बाबर की ज्यांनी अ, सांगितलं की विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ म्हणजे विट्याच्या राजाचं आत्तापर्यंतचा प्रवास या मंडळांचा म, आज संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक घराघरात कशा पद्धतीने पोहोचलाय हे आता अ, अमोलदादांनी सांगितलं आणि व- प्रत्येक वर्षी विट्याच्या राजाची महती ही वाढताना दिसत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.